नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत मस्त असे पावसाळ्यात केले जाणारे ड्रायफ्रूट्स लाडूची रेसिपी घेऊन आलेली आहे. या लाडूंमुळे आपली रोगप्रतिकार शक्तीही वाढते, तसेच आपल्या शरीरासाठी ही लाडू अतिशय फायदेमंद आहे. तसेच लहान मुलांची स्कूलही चालू झालेली आहे, तर मुलांना हा लाडू रोज एक दुधासोबत दिला किंवा नुसताही खायला दिला तर मुलांची इम्युनिटीही वाढते, तसेच मुलांची आरोग्यही हे चांगले राहते आणि अभ्यासासाठी स्मरणशक्ती तल्लख करण्यासाठी मुलांना हा लाडू खूपच फायदेमंद ठरतो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि रेसिपी कशी झाली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि यंदाच्या पावसाळ्यात तुम्ही हे ड्रायफ्रूट्स लाडू नक्की करून खा. चला तर मग आपण रेसिपी बघून घेऊ. यासाठी कढईमध्ये आपण साजूक तूप घालून घेणार आहोत आणि साजूक तुपामध्ये मस्त असे ड्रायफ्रूट्स हे भाजून घेणार आहोत. साधारण एक ते दोन चमचे मी साजूक तूप घातलेलं आहे. तूप हे थोडं गरम झालं की आपण लगेचच यामध्ये बदाम घालून घेणार आहोत. या ठिकाणी मी अर्धा किलो बदाम घेतलेले आहेत, ते मी मस्त असे तुपामध्ये खरपूस असे भाजून घेणार आहेत. बदामामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते, तसेच प्रोटीनही असते आणि ओमेगा थ्री हे घटकही असते. शिवाय कॅलरीजचे प्रमाण कमी करतात, तसेच खराब कोलेस्ट्रॉलही कमी करण्यास मदत करतात. बदामामुळे मेंदूचे आरोग्यही सुधारते आणि आरोग्यासाठीही चांगले असते. तसेच मुलांची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी बदाम हे खूपच फायदेमंद असतात. आणि ज्या मुलांना चष्मा आहे तर त्यांनी रोज तीन बदाम तर हे जरूरच खाल्ले पाहिजे. यामुळे मुलांचे डोळेही निरोगी राहतात. तसेच मुलंही बदाम खाण्यास कंटाळा करत असतात, तर अशा प्रकारे तुम्ही लाडूमध्ये घालून दिले तर मुलं हे बदामही मुलांच्या पोटात जातील. आता आपण यामध्ये अक्रोड भाजून घेऊ. अक्रोडमुळे हाडे हे मजबूत होतात, तसेच बुद्धी तल्लख होते, स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते, तसेच शिरो शरीर हे निरोगी राहते आणि इम्युनिटीही वाढते. पावसाळ्यात बऱ्याचदा आपल्याला विकनेस हा जाणवत असतो आणि बऱ्याच आजार हे पावसाळ्यामध्ये होत असतात. सर्दी, खोकला, ताप यामुळे मुल मुलं हे खूप वीक होऊन जातात. त्यामुळे तुम्ही मुलांना अक्रोडही अवश्य खाऊ घाला. त्यानंतर आपण यामध्ये काजू घालून घेणार आहोत. काजूमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते आणि काजू खाल्ल्याने पोट भरल्यासारखे राहते, तसेच आपल्याला भूकही जास्त लागत नाही. यामुळे वजन हे नियंत्रित राहते. तसेच काजूमध्ये असलेले मॅग्नेशियममुळे पचनशक्ती सुधारते आणि काजूमध्ये भरपूर असे प्रोटीन असते. आता आपण यामध्ये सुकं खोबरं घालून घेतलं आहे. सुकं खोबरं हे आपण जवळजवळ दोन खोबऱ्याच्या वाट्या मी किसून घेतलेले आहेत, ते यामध्ये घातलेले आहेत. खोबरे आपल्याला अगदी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्यामध्ये भरपूर प्रमाणात बी जीवनसत्व असतात, यामुळे डोळ्यांचा थकवा हा कमी होतो आणि हृदय आणि मेंदूसाठी सुकं खोबरं हे चांगलं असतं. तसेच रोगप्रतिकारशक्तीही वाढत असते.
आता आपण यामध्ये पिस्ता घालून घेतलेला आहे. पिस्ताही आपल्याला अगदी खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. पिस्त्यामुळे हृदयासंबंधीचे आजार होत नाही आणि केस गळतीसाठी फायदेमंद असतो. तसेच यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते, त्यामुळे भूकही लागत नाही आणि वजन नियंत्रित राहते. आता आपण मखाणा भाजून घेऊ. मखाण्यामुळे आपली हाडे हे मजबूत राहतात. तसेच मखाण्यामुळे आपल्याला थकवा जाणवत नाही आणि हाडांचे आरोग्य चांगले राहते. मखाण्यामुळे रक्तातील साखरेची पातळीही नियंत्रित राहते. त्यामुळे मखाणा हा तर आवर्जून खाल्ला गेला पाहिजे. बऱ्याचदा वयस्कर लोकांचे थंडीमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये थोडासा गारवा जाणवतो, अशा वेळेस आपले सांधेवाताचा त्रास हा होत असतो. तसेच गुडघेदुखी असे बरेचसे आपल्याला त्रास होत असतात. तर अशा वेळेस मखाणा हा खूप फायदेमंद असतो. मखाणा हा आपल्याला अगदी खरपूस भाजायचा आहे. पूर्णपणे मऊ असा चुरा झाला पाहिजे इतपत आपण मखाणा हा भाजून घेणार आहोत. बघा, आपली सर्व ड्रायफ्रुट्स ही भाजून झालेली आहे. बदाम तसेच सुकं खोबरंही मस्त खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. काजू तसेच अक्रोड, पिस्ता यामध्ये तुम्ही हवं तर मखाणाही भाजून घेतलेला आहे. यामध्ये तुम्ही खजूर घातले तरीही चालेल. खजूरमध्ये हिमोग्लोबिनचे प्रमाण भरपूर असते, हिमोग्लोबिन हे वाढते, त्यामुळे तुम्ही खजूरही यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर या ठिकाणी आपण अंजीर घेतलेले आहेत. अंजीर हे मी तुपामध्ये भाजून घेतलेले नाही, तसेच अंजीर मी घेणार आहेत. त्यानंतर आपण ते सर्व मिक्सरला फिरून घेतले आहे आणि त्याची पावडर करून घेतलेली आहे. एका पातेल्यामध्ये मी साजूक तूप गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि त्यामध्ये मी गूळ घालून घेतलेला आहे. गूळ हा तुपामध्ये व्यवस्थित असा वितळून घ्यायचा आहे. गूळ व्यवस्थित आपण तुपामध्ये परतवून घेतला की आपले लाडू हे आंबट असे लागत नाही आणि महिना ते दीड महिना लाडू हा अगदी जसाची तसा राहतो. यामध्ये आपण घालून घेतले आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. बघा, आपला लाडू हा अगदी व्यवस्थित असा वळला जात आहे. गुळामुळे शरीरातील उष्णता वाढते आणि पचनक्रियाही सुधारते. तसेच शरीरातील टॉक्सिनही बाहेर टाकले जातात. हिमोग्लोबिन वाढते आणि हाडे मजबूत होतात. तसेच सर्दी, खोकला हेही कमी करत असते. त्यामुळे आपण या ठिकाणी गुळाचा वापर केलेला आहे. मस्त असे आपले लाडू हे तयार झालेले आहेत. यामध्ये तुम्ही खजूर घातले तरीही चालेल. खजूरच्या गोडव्याने लाडू हे अजून गोड होऊ शकता, पण या ठिकाणी मी खजूर हे स्किप केलेले आहेत, कारण बऱ्याचदा खजूर घातल्याने लाडू हे जास्त काळ टिकत नाही. त्यामुळे या ठिकाणी मी गुळच घातलेला आहे आणि हे लाडू बनवलेले आहेत. तर तुम्हाला ही लाडूची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल.